आजकाल स्वतःची चारचाकी कार असणं सर्वांचं स्वप्न असतं. मात्र वाढत्या महागाईमुळे हे स्वप्न स्वप्नांचं राहतं. कारण दिवसेंदिवस कारच्या किमतीत मोठ्या प्रमाणात वाढ होत आहे आणि अशातच आता मर्सिडीज बेंझ आपल्या कारच्या किमती देखील वाढवणार आहे. या संदर्भात कंपनीने म्हटले आहे की येत्या एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून कारच्या किमती तब्बल तीन टक्के पर्यंत वाढतील. कारण कच्च्या मालाची महागाई आणि लॉजिस्टिक खर्चात वाढ यासह रुपयाची घसरण यामुळे हे पाऊल उचलले जाणार आहे. या संदर्भात मर्सिडीज बेंझ इंडियाच्या मते वाढलेल्या किमतीनंतर जीएलसी मॉडेलची किंमत देखील तब्बल दोन लाख रुपयांनी वाढू शकते आणि S class Maybach six eighty लिमोझिनची किंमत ही नऊ लाख रुपयांनी वाढू शकते. तसेच लक्झरी car उत्पादक मर्सिडीज बेंझने वाढत्या किमतीचे कारण देत आपल्या कारच्या किमतीत वाढ करण्याची घोषणा देखील केली आहे. त्यामुळे येत्या काळात आणखी कंपन्या एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून त्यांच्या कारच्या किमतीही वाढवतील असा अंदाज वर्तवला गेला आहे. या संदर्भात कंपनीचे एमडी आणि सीईओ संतोष अय्यर म्हणाले की आम्हाला गेल्या काही महिन्यांपासून महागाईचा मोठ्या प्रमाणात फटका बसत आहे. यामागचे कारण म्हणजे कच्च्या मालाच्या वाढत्या किमती, कारण वस्तूंच्या किमतीत चढ उतार तसेच वाढते लॉजिस्टिक खर्च आणि महागाई यामुळे होत आहे. म्हणून आम्ही या कारणामुळे किमती वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. यासोबतच मर्सिडीज बेंझ भारतीय बाजारपेठेत सेडान, एसयूव्ही आणि कूप सेगमेंटमध्ये अनेक लक्झरी car विकते. तसेच ज्यात C class, E class, S class, G L C, G L E आणि ए एम जी याचा समावेश आहे. त्यामुळे मर्सिडीज कंपनीच्या car त्याच्या जबरदस्त डिझाईन आणि स्टाईलसाठी खास ओळखली जाते. त्यामुळे मर्सिडीज बेंझ भारतात दरवर्षी हजारो car विकते आणि यात इलेक्ट्रिक गाड्यांचा देखील समावेश आहे. मात्र आता गेल्या काही दिवसांपासून मर्सिडीज बेंझ देखील भारतात इलेक्ट्रिक वाहनांवर फोकस करत आहे. त्यामुळे कंपनीने भारतात आपल्या अनेक इलेक्ट्रिक car लॉन्च केल्या आहेत आणि भविष्यात आणखी इलेक्ट्रिक मॉडेल्स लॉन्च करणार असलेल्या देखील सांगितले जाते. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.